मैदानात उतरल्यावर काय होणार आहे बघायचं नाही. पाठीवर ढाल आहे, हातात तलवार आहे, जे होईल ते होईल, त्याची जबाबदारी आपण घ्यायची. जे लढाई करायची एकदा ठरवलंय, आता एकदा आपण मैदानात उतरलं म्हणल्यावर त्यामुळे काळजी करायची नाही. मैदानात उतरलो तर कुठल्याही परिस्थितीत मैदान मारायचं ही भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. स्वबळावर या ठिकाणी मैदान मारावं लागलं तरी ते आपण ताकदीनं काँग्रेसच्या बळावर या ठिकाणी जाऊया. कारण की या तालुक्यामध्ये करवीर तालुका असू दे, राधानगरी या जिल्ह्यातले अनेक तालुक्यामध्ये मी गेले 20 वर्ष फिरतोय, परंतु तुमच्या तालुक्या एवढी काँग्रेस कुठं या ठिकाणी नाही. तुमच्या तालुक्या एवढी रक्ता रक्तात या ठिकाणी मातीच्या कणाकणामध्ये राधानगरी तालुक्यामध्ये काँग्रेस आहे आणि म्हणून आपल्याला भ्यायची गरज नाही. एकटा जरी आपण या तालुक्यामध्ये उभं राहिलो तरी आपण सत्ता आणू शकतो, एवढी ताकद काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये आहे, याची जाणीव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे आहे.